अनगर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये मोठा गट मुले खो-खोचा हा अंतिम सामना सुरू आहे. देवडी केंद्र विरुद्ध कोणेरी केंद्र. देवडी केंद्रातून आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोवाडीचा संघ चिखली विरुद्ध खेळत आहे. टॉस जिंकून खंडोबाचीवाडी शाळेनं आक्रमण घेतलेलं आहे आणि पहिलाच गडी पहिल्या मिनिटाच्या आत बाद केलेला आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून बीटस्तरीय स्पर्धेसाठी ओळखला जाणारा चिखलीचा संघ खंडोबाचीवाडी संघासोबत खेळत आहे. उत्कृष्टरित्या डाय मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न खंडोवाडी संघातील खेळाडू स्वप्नीलने केला होता, परंतु त्याचा वचपा संकेतने काढलेला आहे. एका मिनिटाच्या आत दोन गडी बाद केलेले आहेत. प्रेक्षक, कोच बाहेरून खंडोवाडी संघाला मार्गदर्शन करत आहेत. विभागीय क्रीडा स्पर्धा माध्यमिक विद्यालयासाठी राबवण्यात येतात. त्यामध्ये देखील मोठा गट खो-खो संघाने अतिशय चमकदार कामगिरी केलेली आहे. तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि आज बीटस्तरीय स्पर्धेत तो अंतिम सामना खेळत आहे. सेमीफायनलमध्ये बिटले शाळेविरुद्ध अनगर केंद्राच्या संघातून, अनगर केंद्रातून आलेल्या बिटले संघाविरुद्ध एक हाती विजय मिळवून आता अंतिम सामना खेळत असलेला खंडोवाडी शाळेचा संघ. 2 मिनिटाचा खेळ झालेला आहे. उत्कृष्टरित्या पोल मारून बाद करण्याचा प्रयत्न केलेला सिद्धेश्वर. चिखलीचा खेळाडू संरक्षण करत आहे रोहन. सापडलेला आहे. पहिली बॅच बाद, पहिले तीन गडी बाद झालेले आहेत. दुसरी बॅच मैदानात. चौथा गडी बाद मैदानात न आल्यामुळे बाद झालेला आहे. बॅककोची शिट्टी, पोलवर मारण्याचा प्रयत्न.
3 मिनिटाचा खेळ झालेला आहे. 5 गडी बाद झालेले आहेत. सहावा, सॉरी, 5 गडी बाद. सहावा गड्याचा पाठलाग करताना खंडवाडी संघातील मोठ्या गटातील खेळाडू अतिशय वेगवान आक्रमण करत चिखलीचा निम्म्यापेक्षा जास्त संघ केला आणि सहावाही खेळाडू बाद. खो न दिल्यामुळे पंचांनी आताचा गडी बाद दिलेला नाही. आणि उत्कृष्ट असा पोल मारून खो खो संघाचा कर्णधार संकेत मुळे एक गडी बाद केलेला आहे. आठवा खेळाडू बाद. शेवटचा खेळाडू मैदानात, त्याचा पाठलाग सुरू आहे आणि पोलवर त्याला देखील पकडलेला आहे. पूर्ण संघ बाद झालेला आहे. सॉरी, नववा खेळाडू. नवव्या खेळाडूचा पाठलाग चालू आहे. नववा खेळाडू स्वप्नील गुंडने पकडलेला आहे. पहिली बॅच परत मैदानात. 9 खेळाडू बाद केलेले आहेत. 10वा खेळाडू बाद केलेला आहे. शेवटचा अर्धा मिनिट. 11वा खेळाडू बाद. बॅकोची सिटी पोल हुकलेला आहे. ट्रॅकमध्ये पाय गेल्यामुळे बॅको. रोहन हा अतिशय चांगल्या प्रकारे बॅटिंग करतोय. शेवटचे 5 सेकंद आणि वेळ झालेली आहे. पहिल्या डावातील दुसरा हाफ सुरू झालेला आहे. चिखली संघ आक्रमण करत आहे, बचाव करत आहे खंडोडे संघ आणि पहिल्याच मिनिटात त्यांनी देखील पहिला गडी बाद केलेला आहे. बॅकची सिटी सिद्धेश्वर शिंदेला आउट करण्यात चिखली संघाला यश मिळालेलं आहे. बॅकोची सिटी ट्रॅक फाऊल. खंडोबाची वाडी मोठा गट खो खो संघाचा कॅप्टन संकेत मुळेचा पाठलाग या ठिकाणी सुरू आहे. आक्रमण अतिशय सुंदर पद्धतीने करणारा हा खेळाडू बघूया संरक्षण कसा करतोय. पहिल्या मिनिटाचा खेळ होत आलेला आहे आणि एक गडी बाद करण्यात चिखली संघाला यश मिळालेलं आहे. अनगर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेतून देवडी केंद्र विरुद्ध कोणेरी केंद्र असा सामना सुरू आहे. देवडी केंद्रातून खंडवाडी संघ आणि कोनेरी केंद्रातून आलेला चिखली संघ या ठिकाणी खेळत आहे.
मोठा गट खो-खो मुले हा अंतिम सामना सुरू आहे आणि घसरल्यामुळे संकेतमुळे आउट झालेला आहे. 2 गडी बाद. उत्कृष्ट रायडर म्हणून ओळखला जाणारा स्वप्नील गुंडचा या ठिकाणी पाठलाग सुरू आहे. असे सुंदर पद्धतीने बचाव करणारा स्वप्नील पंचांच्या पहिली बॅच बाद झालेली आहे. यशराज कदमचा पाठलाग करताना उत्कृष्ट असा पोल मारून यशराजला बाद करण्यात चिखली संघातील खेळाडूंना यश मिळालं आहे. समर्थचा पाठलाग करताना चेन घेतलेली आहे आणि सार्थकचा पाठलाग करत आहेत आणि सार्थकला पकडण्यात यश मिळालेलं आहे. रोहन हा त्यांचा उत्कृष्ट खेळाडू या ठिकाणी. बॅकची शिट्टी, समर्थचा पाठलाग करत आहेत. दुसऱ्या बॅचमधील शेवटचा खेळाडू. 2.5 मिनिटाचा खेळ झालेला आहे. बॅकची शिट्टी, समर्थ कदम सुंदर पद्धतीने हुलकावणी देत आहे. बिटलेरूच्या मॅचमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने संरक्षण केलं होतं. अतिशय सुंदर अशी बॅटिंग आणि सापडलेला आहे. तिसरी बॅच मैदानात. समर्थ गुंड, बॅकची शिट्टी. सातवा खेळाडू बाद, आठव्या खेळाडूचा पाठलाग कृष्णा नरके. शेवटची बॅच, शेवटचे 2 खेळाडू मैदानात. ट्रॅक फाऊल. 9 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. 4 मिनिटाचा डावातील बॅकची शिट्टी, बॅक थोडासा अटॅक ढिला पडलेला आहे चिखली संघाचा. तिसऱ्या बॅचमधील 3 गडी, 2 गडी राहिलेले आहेत. 7 गडी बाद करण्यात चिखली संघाला यश आलेलं आहे. खंडोबावाडीचे संघ 11 गुणासह आघाडीवर आहे. शेवटच्या मिनिटाचा खेळ चालू आहे. श्रीकृष्ण नरखेचा पाठलाग करताना चिखली संघातील खेळाडू.
शेवटच्या बॅचने अतिशय चांगल्या प्रकारे टाइम काढलेला आहे. ज्या खेळाडूंकडून अपेक्षा नव्हती ते खेळाडू आज उत्कृष्ट पद्धतीने खेळत आहेत, म्हणजे सर्वच खेळाडू. आणि या ठिकाणी कोपराला शिवून श्रीकृष्णाला बाद करण्यात चिखली संघातील खेळाडूंना यश मिळालेलं आहे. शेवटचा खेळाडू समर्थ कुंड. पहिली बॅच परत मैदानात 9 गडी बाद करण्यात यश. वेळ झालेली आहे, वेळ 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 झाली, वेळ टायमिंग झाला की. दुसऱ्या डावाला सुरुवात झालेली आहे. 10-11 अशा पद्धतीने दोन्ही संघ अतिशय चुरशीने खेळत आहेत. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. 11 गडी बाद केले खंडोबावाडी संघाने, 10 गडी बाद केलेले आहेत चिखली संघानं. दुसरा डाव सुरू झालेला आहे. रोहन आउट झालेला आहे. रोहन पहिल्या मिनिटात पहिला विकेट. पहिला गुण मिळवून खेळत आहे. ट्रॅक फाऊलचा बॅकहो. बाहेर काढलेला आहे प्लेयरला. बॅकहो खांदा वळल्यामुळे बॅकहो. आउट झालेला आहे प्लेयर, चला बाहेर. पहिल्या बॅचमधले दोन खेळाडू बाद करण्यात यश मिळालं आहे खंडोबावाडी संघाला. बॅकोचे शेट्टी. 2.5 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. चांगल्या पद्धतीने संरक्षण केलेलं आहे चिखलीनं. आउट आहे, आउट आहे सर. पहिली बॅच पूर्ण बाद झालेली आहे.
Out out out. चौथा खेळाडू बाद. चला, पाच घ्या, पाच. 3 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. सहाव्या खेळाडूचा पाठलाग करताना दुसऱ्या डावातला पहिला हाफ चालू आहे. 1.5 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. सहावा खेळाडू खंडोवाडी संघाला दमवत आहे. विकेट. 6 विकेट पडलेले आहेत. शेवटची बॅच मैदानात आणि थोडस सिद्धेश्वरला अंदाज न आल्यामुळे समोरचा खेळाडू हुकलेला आहे. शेवटचा मिनिट चालू आहे. 45 सेकंदाचा खेळ. सातवा खेळाडू बाद. 2 खेळाडू मैदानात राहिले आहेत. आउट. आठवा खेळाडू बाद झालेला आहे. शेवटचा अर्धा मिनिट पाहूया पूर्ण टीम बाद करण्यात खंडोवाडी संघाला यश मिळतंय का? आउट. पूर्ण टीम बाद झाले. 9 खेळाडू बाद. परत एकदा पहिली बॅच. शेवटचे 5 सेकंद. शेवटचे 5 सेकंद. शेवटचा हाफ सुरू आहे. चिखली संघाला जिंकण्यासाठी 11 खेळाडू बाद करावे लागतील आणि खंडोवाडी संघाला 11 खेळाडू बाद होऊ देणार लागतील. सुरुवात अतिशय दमदार झालेली आहे.
चिखली विरुद्ध खंडोबाची वाडी, देवडी केंद्र विरुद्ध कोनेरी केंद्र. अतिशय हाय व्होल्टेज असा हा सामना या ठिकाणी सुरू आहे. स्वप्नील गुंड अतिशय उत्कृष्ट रायडर आहे, चांगली बॅटिंग करण्यात तो पटायत आहे. बघा इकडे चला, बिटले शाळेचे खेळाडू जे खंडोवाडी संघाकडून पराभूत झालेले आहेत. स्वप्नील गुंडचा पाठलाग करताना चिखली शाळेतील खेळाडू. चिखली शाळेला 11 खेळाडू बाद करावे लागतील, त्यावेळेस त्यांचा विजय होईल, अन्यथा पराभूत होऊन द्वितीय क्रमांकावर समाधान मानावं लागेल. या अंतिम सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तोच तालुकास्तरीय स्पर्धेसाठी पात्र होईल. मी परत एकदा सांगतो, विभागीय क्रीडा स्पर्धेमध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेला खंडोवाडीचा मोठा गट मुलांचा संघ आहे. पहिल्या डावात अतिशय चांगल्या प्रकारची दोन्ही संघाकडून आक्रमण संरक्षण झालेलं आहे, परंतु यावेळेस मात्र चिखली संघाचा अटॅक थोडासा कमकुवत दिसत आहे. शेवटचा या ठिकाणी सुरू आहे. 2 मिनिटाचा खेळ झालेला आहे, परंतु एकही खेळाडू अद्याप खंडोवाडी संघाचा बाद झालेला नाही. बॅककोच्या सिट्ट्या. स्वप्नील गुंड अतिशय सुंदर असं संरक्षण करणारा खंडोवाडी संघाचा खेळाडू. खेळाडू वैतागलेले आहेत ट्रॅक फाऊलच्या शिट्ट्यामुळे. 3 मिनिटाचा खेळ होत आलेला आहे, एकही विकेट अजून खंडोवाडी संघाने दिलेला नाही. मूर्ती लहानपण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे स्वप्नील अतिशय सुंदर पद्धतीने संरक्षण करत आहे. पुढच्या संघातील खेळाडूंना चकवण्यामध्ये पटायत असणारा स्वप्नील सुंदर पद्धतीने संरक्षण करत आहे. चेंज घेतलेली आहे चिखली संघातील खेळाडूने, दुसऱ्या खेळाडूचा पाठलाग करत आहे. समर्थला या ठिकाणी बाद दिलेला आहे.
दोन खेळाडू बाद झालेले आहेत आणि जवळजवळ 3.5 मिनिटाचा खेळ संपलेला आहे. खो-खो मोठा गट मुले संघाचा कॅप्टन संकेत मुळेचा पाठलाग या ठिकाणी सुरू आहे. 4 मिनिटाचा खेळ संपत आलेला आहे आणि शेवटच्या मिनिटाचा खेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. 11 खेळाडू बाद करण्याचं कठीण आव्हान चिखली संघापुढं आहे आणि ते त्यांनाही माहीत आहे. अनगर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये खो-खोचा अंतिम सामना खंडोबाची वाडी विरुद्ध चिखली या दोन संघादरम्यान सुरू आहे. शेवटचा मिनिट चालू आहे आणि या ठिकाणी खंडोवाडीचे संघ जिंकण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. सुंदर पद्धतीने हाय व्होल्टेज मॅच झालेली आहे. प्रेक्षकांचाही भरपूर प्रतिसाद या मॅचला मिळालेला आहे. शेवटचा अर्धा मिनिट. सैरभैर झालेले चिखली संघातील खेळाडू. यावेळेस त्यांचं आक्रमण पूर्णपणे पडलेलं आहे. बॅकवर्ड शिटी. शेवटचे 5 सेकंद आणि तब्बल 7 गुणाने खंडवाडीचा संघ जिंकलेला आहे आणि दमदार पद्धतीने तालुकास्तरीय स्पर्धेसाठी प्रवेश केलेला आहे. खेळाडूंच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. Thank you, thank you. Dole sir आणि सुर्वे सरांनी लावलेली शर्यत डोले सरांनी जिंकलेली आहे.